आणि पोलिसही काही सोपा खेळ नाही अध्यक्ष महोदय. माझ्या जिल्ह्यामध्ये एक कर्डिले नावाचे सदग्रस्त आहेत. सदग्रस्त यासाठी म्हणतो कारण ते एलसीबी मध्ये कॉन्स्टेबल आहेत आणि नंतर आता कुठल्या वेगळ्या आस्थापनेत असतील, पण एक कॉन्स्टेबल काही कोटीच्या घरात राहतो आणि त्याच्याविषयी कोणी बोललं तर लगेच कारवाई होते. अनेक अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी त्रास होतो, अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांना त्रास होतो. त्यामुळे एवढी मजल काय येते तर ह्या कायद्यामध्ये कुठेतरी आपल्याला कडक अंमलबजावणी करणार करावी लागणार आहे.
स्पेसिफिक स्पेसिफिक प्रश्न विचारावे.
माझं मंत्री महोदयांना विचारणं आहे की जो मला शब्द दिला गेला होता या सभागृहाच्या माध्यमातून, आपल्या खात्याला या पुरवणी मागण्यामध्ये दोनशे कोटीची तरतूद झाली का? साडेतीनशे अधिकारी जे भरायचे होते, रिक्त पदं होती, ही आपण भरली का? आणि भरली नसतील, कारण त्याच्या परीक्षा झालेल्या आहेत, तर भरली नसेल तर आपण संबंधित अधिकाऱ्यावरती काय कारवाई करणार आहात का? आणि जी काही वस्तुस्थिती आहे जी ताईंनी मांडली, आपण अजूनही गोल गोल आम्हाला उत्तर दिलेलं आहे, अशी उत्तरं कृपया देऊ नका. त्या अधिकाऱ्याला काहीतरी करून आपण सक्तीच्या रजेवर काही दिवस पाठवा. जर कारवाई करायला वेळ लागत असेल तर त्याला सक्तीच्या रजेवर पाठवून त्या पाठवणार का, या दृष्टिकोनातनं मला आपल्या कडनं हे उत्तर अपेक्षित आहेत. आणि हे जे टीव्हीवरती ऍड चालू आहेत, ह्या ऍड्स तुमच्या अखत्यारीत येतात का? जर नसतील तर संबंधित खात्याला आपण कळवणार आहात का?
मंत्री महोदय.